नमस्कार मित्रांनो, आज आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी 9 फेब्रुवारी 2025 रोजी म्हणजे आज झालेला पेपरची तृतीय भाषा इंग्रजी व बुद्धिमत्तेची answerkey पाहणार आहोत. तर सेट एची पाहणार आहे, परंतु तुम्ही त्यावरून सर्व सेट पाहू शकता. चूज सेक्शन नंबर 1मध्ये इंग्लिश क्वेश्चन नंबर 1चं आन्सर आहे Sujata is not as fast as Kavita. तर फास्ट हे आन्सर आहे. क्वेश्चन नंबर 2चं आन्सरमध्ये दोन आहेत, क्वेश्चन 2 आणि 3, इंडिगो आणि व्हाईट्स कलर. 3मध्ये आन्सर आहे 3 नंबरचं express way. Stop. Question number 4चा answer आहे medicine. Question number 5 tomorrow. Question number 6 strengthen. Respect the national flag and anthem, it strengthen the nations. सेवनचा answer आहे what is the world famous in Assam? Assam tea, चहा प्रसिद्ध आहे. Question number 8, Assam is land between the beautiful valleys of Brahmaputra and Barak. Question number answer number 2. Question number 9चा answer आहे 1, option number 1 dry lands. Question number 10चा answer आहे 4 गेस्ट. 11चा आन्सर आहे can not mark it. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण फक्त answerkey फास्टमध्ये पाहणार आहोत, एक्सप्लेनेशन नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. क्वेश्चन नंबर 12चा आन्सर आहे 3 अँड 2 अँड 3. इथं choose two correct alternative passive voice, two sentence choice करायचे, त्यामुळं नुसार आन्सर आहे 2 आणि 3 नंबर. क्वेश्चन नंबर 13चं आन्सर आहे 1. क्वेश्चन नंबर 14चा आन्सर आहे 4 सेलिब्रेट. 15चा आन्सर आहे 3 it at. 16चं आन्सर आहे हँडलिंग विथ. 17 16मध्ये टू ऑप्शन्स आपल्याला द्यायचे आहेत, तर question 1 and 4, option number 1 and 4 द्यायचे आहेत. क्वेश्चन नंबर 17मध्ये आन्सर आहे मॅजिकल. क्वेश्चन 18मध्ये एच आणि एल येतात, chart and lamp and hill असं ते फिलअप होतं. 19मध्ये find out wrong word used, तर यामध्ये आन्सर येते डज. 4. 20 क्वेश्चनचं आन्सर आहे 4.
क्वेश्चन नंबर 20चं आन्सर आहे 1, what a wonderful victory it is. 21चा answer आहे 3. 22 क्वेश्चनचा आन्सर आहे मे. 23 नंबरच्या क्वेश्चनचं आन्सर आहे 1, the earth revolves around the us. 24 नंबरच्या क्वेश्चनचं आन्सर आहे past perfect tense, the headmaster had spoken to student, 4 number. 25 नंबरच्या क्वेश्चनचा आन्सर आहे 3, the he requested him to wait there till a return.